परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे आमदार मोनिका राजळे यांनी केलेल्या मागणीप्रमाणे प्रथम टप्प्यात शेवगाव आगाराला 5 अशोक लेलँड कंपनीच्या बस शेवगाव आगार येथे दाखल झाल्या आहेत. सदर बस या BS 6 प्रणालीच्या प्रवाशांसाठी अद्ययावत सुखसुविधा असणाऱ्या आहेत. 25 फेब्रुवारी रोजी परिवहन मंत्री सरनाईक यांच्याकडे मतदारसंघातील शेवगाव व पाथर्डी आगारासाठी बस मिळण्यासाठी पाठपुरावा केला होता. शेवगाव व पाथर्डी आगारासाठी मागणी केलेल्या बससाठी पाठपुरावा चालू असून परिवहन विभागाला बस उपलब्ध होताच उर्वरित बस आगाराला उपलब्ध होतील असे आमदार मोनिकाताई राजळे यांच्याकडून सांगण्यात आले. शेवगाव आगारात आज शनिवारी पहाटे 5 बस दाखल झाल्या आहेत. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आज सकाळी शेवगाव बसस्थानक बसचे पूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते बापूसाहेब पाटेकर, पोलीस निरीक्षक समाधान नांगरे, आगार व्यवस्थापक अमोल कोतकर, माजी जिल्हा परिषद अशोकराव आहुजा, डॉक्टर नीरज लांडे, भाजपा शहराध्यक्ष बापू धनवडे, जिल्हा सरचिटणीस गंगा खेडकर, कचरू चोथे, भीमराज सागडे, नगरसेवक गणेश कोरडे, संदीप खरड, राजेंद्र डमाळे, केशवराव आंधळे, राजेंद्र घुगरे, किरण काथवटे, सुरेश थोरात, नवनाथ अमृत, अमोल माने, तुषार पुरनाळे, अमोल घोलप, सतीश म्हस्के, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय अधिकारी संकेत राजहंस, स्थानक प्रमुख किरण शिंदे, सौरभ कवडे, ऋषिकेश सोनवणे, राजेंद्र वडते, स्वप्नील गव्हाळ आदी मान्यवर उपस्थित होते. शेवगाव व पाथर्डी आगाराच्या बहुतांशी गाड्या नादुरुस्त असल्याने सातत्याने बंद पडत असल्यामुळे आमदार मोनिका राजळे यांनी राज्य परिवहन महामंडळ तसेच शासनाकडे नवीन बससाठी मागणी केली होती. तसेच त्या संदर्भात पाठपुरावा करून विधानसभेतही औचित्याच्या मुद्द्याद्वारे प्रश्न उपस्थित करून बस मिळण्याबाबत आवाज उठविला होता. या पुढील आगाराचे कामासाठी पाठपुरावा चालू असल्याचे यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते बापूसाहेब पाटेकर यांनी यावेळी सांगितले. 5 बस उपलब्ध करून दिल्याबद्दल आगार व्यवस्थापक अमोल कोतकर व कामगार संघटनेचे राजेंद्र घुगरे यांनी आमदार मोनिका राजळे यांचे आभार मानले.